यांच्या उपस्थितीत आज एक अनौपचारिक चर्चा malvan नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांच्याशी चर्चा केली. आज ठरवून केलेला दौरा नव्हता. माननीय भाई गोवेकर यांची एक सदिच्छा भेट घेण्याच्या उद्देशाने मी आलो होतो आणि त्यामुळे या पदाधिकाऱ्यांशी अनौपचारिक चर्चा करत असताना आपल्याशी सुद्धा बोलावं अशी मनामध्ये इच्छा झाली आणि म्हणून आपणही तातडीने सर्व कामं बाजूला ठेवून इथे आलात त्याबद्दल मनापासून आपले आभार मानतो. अर्थात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे दिवस आता सुरू झालेले आहेत. आम्हाला कोणाला आव्हान देण्याची गरज नाही आहे. एक मात्र ठामपणे की आजही ह्या जिल्ह्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब या तिन्ही पक्षाचे पदाधिकारी एकमेकाच्या विचाराने पुढच्या निवडणुका लढवाव्यात आणि जिंकाव्यात ह्या विचाराचे आहेत. तशा पद्धतीची चर्चा आमदार वैभव नाईक यांच्या माध्यमातून सुरू केलेली आहे आणि शक्यतो प्रयत्न राहतील की शेवटपर्यंत की आघाडीतूनच ह्या निवडणुका लढू. आता काही जण बोंबलत आहेत की आघाडी शिल्लक ठेवणार नाही, शिल्लक ठेवणार नाही. हे शिल्लक ठेवणार नाही असे जे कोकलत आहेत त्यांना आम्ही चष्मा द्यायचं ठरवलेलं आहे की तुमच्या तुमच्या स्वतःच्या डोळ्याने दिसलं नाही तर आम्ही जो देऊ बाजारातून चष्मा तो लावून बघा की शिवसेना, काँग्रेस, NCP, Sharad Pawar गट यांची आघाडी किती या जिल्ह्यामध्ये मजबूत आहे आणि एकजुटीने एक विचाराने आम्ही ह्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये उतरू आणि जिंकू सुद्धा, एवढा आत्मविश्वास आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे आमचं राजकारण किंवा आमचं समाजकारण हे विकासाच्या मुद्द्यावरच आहे. आमचं समाजकारण किंवा आमचे विचार हे ह्या संस्कृतीला धरून आहेत. यांच्यासारखं बाजारू स्वरूप म्हणजे अगदी आमदार निलेश राणे, पालकमंत्री नितेश राणे ह्या दोघांमध्ये जसं कौरव पांडवांचं युद्ध चालावं तसं चाललेलं आहे, तशा पद्धतीचं स्वार्थी आणि पैशाच्या जोरावर आम्ही आमचं राजकारण करत नाही आहे, तर विचारावर करतो, कर्तव्यावर केलेल्या कार्याच्या अनुषंगाने करतो. आजसुद्धा मला सांगायला अभिमान वाटतो की त्यावेळेला जे चक्रीवादळ आलं malvan मध्ये निसर्ग चक्रीवादळ, तोक्ते, सॉरी तोक्ते, पहिलं तोक्ते, नंतर निसर्ग आलं. आणि त्या तोक्ते वादळाच्या वेळेला malvan चिवला बीचला तत्कालीन मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेब ज्या वेळेला आले आणि सर्वांची एकच तक्रार होती की काही झालं म्हणजे पहिला सोसाट्याचा वारा आला, एक झावळ पडलं की आमची लाईट जाते, ती रिपेअर करायला कोण येत नाही. त्यामुळे पूर्ण पावसाळ्यापासून ते गणेश चतुर्थीपर्यंत आम्हाला अनेक वेळेला अंधारात राहावं लागतं. आणि त्यावेळेला आम्ही त्यांच्याकडे एकच मागणी केली की काही करा पण भूमिगत विद्युत वाहिन्या टाका. आमच्या जिल्ह्यापुरतीच मागणी होती, म्हणजे खास करून sindhudurg रत्नागिरीपर्यंत ती मागणी होती. परंतु माननीय पक्ष मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी mumbai ला गेल्यानंतर मिटिंग घेऊन ठरवलं की vengurla ते पालघरचा शेवटचं टोक, म्हणजे sindhudurg चं शिरोड्यापासून ते पालघरच्या शेवटच्या टोकापर्यंत जी समुद्र किनारपट्टी आहे त्या सगळ्या गावांमध्ये आणि खाडी किनारपट्टी, नदी किनारपट्टी, खाडी किनारपट्टी आणि समुद्र किनारपट्टी या सगळ्या गावामध्ये भूमिगत विद्युत वाहिन्या टाकायचा आणि त्यांनी प्रस्ताव तयार केला. आम्ही पाठपुरावा केला आणि जवळजवळ 3760 कोटीचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला. सुदैवाने तिकडे 3500 कोटीचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला. त्यावेळेला मी खासदार होतो. केंद्र सरकारकडून पाठपुरावा करून 1760 कोटी रुपये पहिल्या टप्प्यातले भूमिगत विद्युत वाहिन्यांसाठी मिळवून घेतले आणि आज भूमिगत विद्युत वाहिन्या संपूर्ण किनारपट्टीच्या भागामध्ये टाकल्या जात आहेत. हे केवळ आणि केवळ तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्या तत्परतेमुळे आणि आत्मीयता आहे कोकणवासियांच्या प्रती म्हणून झालं. केंद्राची सुद्धा मदत मिळाली, पण मिळवून देण्यासाठी जो प्रयत्न करायला पाहिजे त्यासाठी खासदारसुद्धा तेवढा सक्षम पाहिजे, फॉलोअपसाठी आमदारसुद्धा तेवढाच सक्षम पाहिजे. सुदैवाने त्यावेळेला खासदार म्हणून विनायक राऊत, आमदार म्हणून वैभव नाईक यांची चांगल्या पद्धतीने फॉलोअप केलं, पण कोकणवासियांना एक चांगला कायमस्वरूपी उपाययोजना ह्या भूमिगत विद्युत वाहिन्यामुळे येत्या काही वर्षामध्ये पूर्ण मिळेल. त्यामुळे ह्या malvan नगरपालिका क्षेत्रामध्ये सुद्धा या ठिकाणी केलेल्या बोगस कामांचा पर्दाफाश, म्हणजे ते भूमिगत सेवरेज लाईन असेल, बरोबर ना, त्यानंतर बुजवलेली खड्डे असतील, त्यामध्ये त्या माध्यमातून उकळलेला जो पैसा आहे त्या विरोधात अनेक वेळेला आमच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी ह्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवलेला आहे. पण राजकारणाच्या विरहित, राजकारण विरहित समाजकारण करण्याची जी आवश्यकता आहे खास करून malvanसाठी आणि malvanच्या किनारपट्टीसाठी, ते करण्यासाठी दुर्दैवाने आजचे निवडून आलेले लोकप्रतिनिधी किंवा पालकमंत्री हे एकमेकांच्या उरावर बसायचं काम करतात, परंतु प्रत्यक्षात लोकांसाठी जे हवं आहे ते करण्याचं काम मात्र कोणी करत नाही.
आज शेतकरी उद्ध्वस्त झाला, मच्छी पूर्णपणे बंद, भात शेती कापून शेतात पडली, त्यामुळे मनाने पिकवणारं भात आता शेर पावशेरने तरी घरात येते का ही शंका निर्माण झालेली आहे. अशा वेळेला पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा असेल किंवा विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, इथल्या पावसाने नुकसान झालेल्या बागायतदार आणि शेतकऱ्यांसाठी हजारो कोटीचं पॅकेज जाहीर केलं, परंतु कोकणामध्ये उद्ध्वस्त झालेला जो भात शेती उत्पादक शेतकरी आहे त्याच्यासाठी मात्र अद्यापही साधे पंचनामे सुद्धा परिपूर्ण झालेले नाहीत आणि नुकसान भरपाईचा आकडासुद्धा आलेला नाही. ह्या अवकाळी पावसामुळे बंद पडलेला मच्छी व्यवसाय, त्या मच्छीमारांसाठी आत्ता काय जाहीर केलं, कालच वर्तमानपत्रात वाचलं की मागच्या वादळामध्ये तुटून फुटून गेलेल्या निकामी झालेल्या मच्छीमारी बोटीला या सरकारच्या माध्यमातून केवढी मोठी मदत जाहीर झाली, तर फक्त 15,000. संपूर्ण निकामी झालेल्या बोटीला फक्त 15,000, दुरुस्तीसाठी आवश्यक असलेल्या बोटीला 6,000, एक जाळं गेलं तर 2,500. त्यामुळे थट्टा करताय का तुम्ही मच्छीमारांची? 15,000, 25,000, 15,000, 4,000, 3,000 देऊन ह्या मच्छीमारांची थट्टा करणाऱ्या सरकारला या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या माध्यमातून हे सगळे मतदार कोकणातले धडा शिकवतील अशी मला खात्री आहे. आणि पुनश्च एकदा सांगतो की आज तरी हां आत्तासुद्धा मी तारकर्लीपर्यंत मी जाऊन आलो. पूर्वी असं होतं की ह्या सीझनला म्हणजे दिवाळीचं व्हेकेशन चालू आहे, रस्त्याने चालायला मुश्किल होतं, बाजारपेठा भरलेल्या असायच्या, रस्ते भरलेले असायचे. पण आत्ता मी संपूर्ण बघितलं तारकर्ली देवबागपर्यंत हार्डली एक 7-8 मला पर्यटकांच्या गाड्या दिसल्या. त्यामुळे पूर्ण पर्यटन व्यवसाय उद्ध्वस्त झाला. वॉटर स्पोर्ट्ससाठी हा भाग आपला प्रसिद्ध आहे. अख्ख्या देशातून वॉटर स्पोर्ट्ससाठी पर्यटक या ठिकाणी येतात. पहिलाच सीझन असेल यावेळचा, एक 4-5 दिवस सोडले तर बाकीच्या संपूर्ण मागचे 2 महिने हे वॉटर स्पोर्ट्सवाले आपला धंदा बंद करून गप्प बसलेले आहेत. किल्ले वाहतूक 100% बंद, किल्ले वाहतूक बंद, पर्यटन उद्ध्वस्त, शेतकरी उद्ध्वस्त, व्यापारी दुकानामधून काय विकायचं हा त्यांच्या पुढची चिंता, होमस्टे यांना लॉक लावून बसलेले आहेत. उलट स्मार्ट मीटर बसवण्याची त्यांना घाई झालेली आहे. ज्यांचं बिल 2,000 रुपये यायचं त्यांच्याकडे स्मार्ट मीटर बसवल्यानंतर 5,500 रुपयाचं बिल आलेलं आहे, 5,500 रुपयाचं. त्यामुळे लुटायचं, लुबाडायचं आणि त्याच्या उलट गरजवंतांना मदत करायची सोडून फक्त ड्रग्सचा अड्डा म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा अशी आता सिंधुदुर्ग जिल्ह्याची ख्याती झालेली आहे. बांद्याच्या बॉर्डरवर पकडतात कधीतरी आठवड्यातून एकदा गाडी, परंतु त्याच्या 100 पटीने गोवा बनावटीची दारू ही सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये येते. गोव्यातून अनेक प्रकारचे ड्रग्ज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतात. पुनश्च एकदा शाळकरी विद्यार्थ्यांना त्या ड्रग्सचे ड्रग्ज सप्लाय करण्याचं माध्यम म्हणून शाळकरी विद्यार्थ्यांचा वावर केला जातो आहे. इथले पालकमंत्री नौटंकी करतात आणि कुठेतरी जुगार अड्ड्यावर छापा टाकल्याचा प्रयत्न करतात. म्हणजे जे काम पोलिसांनी करायला पाहिजे ते काम पालकमंत्र्यांनी करायची गरज काय? याचा अर्थ तुमच्या शब्दाला पोलीस किंमत देत नाही असा त्याचा अर्थ होतो. परंतु त्या ज्ञानबाची मेघ अशी आहे की kankavali ला ज्या जुगार अड्ड्यावर छापा मारला गेला त्यांच्या दुर्दैवाने तो कार्यकर्ता काँग्रेसचाच म्हणजे भाजपचाच, आणि त्याने सांगितलं भाजप साहेब आम्ही तुमचेच कार्यकर्ते आहोत. पण तरीसुद्धा ठीक आहे, पोटापाण्यासाठी जो कोण काय करतो त्याच्या अवैध काम असेल तर बंद करायची ताकद तुम्ही पोलिसांना द्या, पण पालकमंत्र्यांनी जाऊन तिथे नौटंकी करायची, अरेतुरेची भाषा करायची आणि नंतर ऐकिवात येत आहे की काही दिवसानंतर पुन्हा एकदा साधारण 1-1.5 महिन्यानंतर पुन्हा एकदा सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मटका अड्डे चालू झाले, फक्त हप्त्याची रक्कम 5 पटीने वाढली. दुसरा महत्त्वाचा जो विषय आहे फळपीक विमा योजना. आज मुख्यमंत्री ओरडून सांगतात, कृषी मंत्री सांगतात, पण फळपीक विमा योजनेचा फायदा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील किती बागायतदारांना झाला? आंबा बागायत असेल, काजू बागायतदार असेल, नारळ असेल, सुपारी असेल, किती बागायतदारांना झाला त्यांनी दाखवून द्यावं, यादी जाहीर करावी की आंबा उत्पादकांना आम्ही एवढी एवढी किंमत फळपीक विम्याच्या माध्यमातून मिळवून दिली. एकही नाही, एकही नाही. केवळ नि केवळ स्वतःची टिमकी वाजवण्यासाठी रोरो सर्व्हिस चालू केल्याची दाखवायची, पण रोरो सर्व्हिस इथे आली की नाही ती मलाही काय कळलेलं नाही अजून. आणि रोरो सर्व्हिसचं म्हणजे भीक नको पण कुत्रावर अशा पद्धतीची, मग नितेश राणेंच्या स्वतःच्या स्वार्थासाठी रोरो सर्व्हिस चालू करत असताना mumbai गोवा राष्ट्रीय महामार्गाची दुरावस्था आज प्रत्यक्ष सिंधुदुर्ग जी जिल्हा केंद्र आहे, जिल्हा केंद्र, त्या जिल्हा केंद्रामध्ये तुम्ही चांगल्या फोर व्हीलर गाड्या तर सोडाच, पण सायकल चालवताना सुद्धा मुश्किल झालेली आहे, टू व्हीलर चालवताना मुश्किल झालेले आहे, अनेकांना पाठीचे विकार घडलेले आहेत. ज्या जिल्हा केंद्रातले रस्ते हे पालकमंत्री दुरुस्त करू शकत नाही त्यांना जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने बोलण्याचा नैतिक अधिकारच नाही. आम्ही अथक प्रयत्नातून पुनश्च एकदा सिंधुरत्न समृद्ध विकास योजना माननीय तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी एका बैठकीत मंजूर केली आणि ह्या सिंधुरत्न समृद्ध विकास योजनेचा हे जे नाव आहे त्या नाव सुचवण्याचं काम मी, आमदार वैभव नाईक आणि आमचे नागेंद्र बापट यांनी केलं आणि त्याच ठिकाणी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी त्याला मान्यता दिली आणि भरीव आर्थिक तरतूद दिली. आज सिंधुरत्न समृद्ध विकास योजनेच्या माध्यमातून काय केलं जात आहे, तर स्वतःचे जे कोण असतील त्यांच्या फार्म हाऊसला इलेक्ट्रिसिटी देणं, त्यांच्या फार्म हाऊसला रस्ता करून देणं, पण लोकांच्या जीवनोपयोगी जी योजना राबवायला पाहिजेत, महिला बचत गट असतील, मच्छीमार बचत गट असतील, यांच्या बाबत मात्र काही केलं जात नाही. सिंधुरत्न समृद्ध विकास योजनेच्या माध्यमातून किमान 450 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार ह्या दोन्ही जिल्ह्यामध्ये झालेला आहे आणि येत्या काही दिवसामध्ये योजनेच्या केलेल्या कामानिशी त्याचा पर्दाफाश आम्ही करून दाखवू आणि ह्या योजनेचा दुरुपयोग स्वतःच्या फायद्यासाठी कसा केला गेला या सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून ते आम्ही दाखवून देऊ. जर कुक्कुटपालन असतील, बकरी पालन असतील, मच्छीमारांना जाळी विणण्यासाठी पैसे असतील तर त्याच्यासाठी यांच्याकडे पैसा नाही आहे. आम्ही असं त्यावेळेला सुचवलं होतं की पावसाळ्याच्या पिरियडमध्ये मच्छी विक्रेत्या ज्या भगिनी असतात त्यांना एक अनुदान दिलं जावं, 4 महिन्यासाठी रेशन दिलं जावं, त्यांच्यासाठी पैसा नाही आहे. पण अवैध म्हणजे बेकायदेशीरपणे उभी केलेल्या अनेक फार्म हाऊसला वेगवेगळ्या सामाजिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सिंधुरत्न समृद्ध विकास योजनेचा उपयोग केला गेला. त्यांच्या दुर्दैवाने आणि ग्रामस्थांच्या सुदैवाने जे चौकुळ या ठिकाणी संपूर्ण एक नगरी उभी करायची ठरली होती दिल्लीवाल्यांच्या आर्थिक प्रयत्नातून, ती उद्ध्वस्त केली गेली. अजूनही तशा पद्धतीचे जे जे खोटे व्यवहार झालेले आहेत त्यांच्या पाठीमागे आम्ही मागे राहिल्याशिवाय राहणार नाही. पुनश्च एकदा मी malvanवासियांना आणि जिल्हावासियांना शब्द देतो की दुर्दैवाने मागच्या निवडणुकीमध्ये एका भ्रष्टाचारी आणि बदमाश लोकांच्या हातात हा जिल्हा तुम्ही दिला.
ती चूक येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये करू नका. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाविकास आघाडीचे सहयोगी मित्र काँग्रेस आणि शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष, आम्ही एकत्रित येऊन तुमच्याकडे सामाजिक कार्याच्या माध्यमातून मतदानाचे आशीर्वाद मागू. आज आमच्याकडे पैशाचा माज आमचा आलेल्या असे आमचे उमेदवार नाही आहेत, पण सामाजिक कार्याचा जबरदस्त ताकद असलेली किंवा शिदोरी त्यांच्याकडे असलेले उमेदवार आम्ही देऊ. गरीब असतील त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या आणि malvan शहराची आणि sindhudurg जिल्ह्याची सेवा करून घ्या, हीच एक विनंती करतो.